नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा डंका वाजलेला आहे आणि निवडणूक आयोगानं तारीख देखील जाहीर केली आहे. त्यामुळे मराठवाड्यातील नगरपंचायतीसाठी निवडणूक आयोगानं घोषणा केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये निवडणुकींना चांगलाच वेग आलेला आहे. यातच करुणा मुंडे यांनी परभणीतून निवडणूक लढवण्याचं सुद्धा जाहीर केलेले आहे, घोषणा केलेली आहे. करुणा मुंडे पुढे असे म्हणाले की ते दोघे नाही तर मीच गोपीनाथ मुंडे यांची खरी वारसदार आहेत, कारण मी त्यांच्या विचारांवरती चालते, असे म्हणत करुणा मुंडे यांनी पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केली. पुढे करुणा मुंडे यांनी अजित पवारांवरती देखील टीका केली. ते असे म्हणाले की अजित पवार यांच्यावरती सत्तर हजार कोटींचा घोटाळा असताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले. करुणा मुंडे या स्वराज्य शक्ती सेना या पक्षातर्फे परभणीतून निवडणूक लढणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्या असे देखील म्हणाल्या, ना धनंजय मुंडे ना पंकजा मुंडे, म्हणजे ना भाऊ ना वहिनी, आता फक्त करुणा वहिनी, असे देखील करुणा मुंडे या म्हणाल्या. त्यामुळे आता परभणीतून निवडणूक लढवणार, त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये आता चांगली चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा.